मेडिकल रिपोर्ट होते त्यातल्या प्रांजल खेवलकरांच्याच रिपोर्टविषयी मीडियामध्ये चर्चा सुरू आहे. काय चर्चा सुरू आहे तर त्यांचे त्यांनी अल्कोहोल घेतलं होतं, म्हणजे दारू दारू पिली होती, अशा पद्धतीचे त्यां काही अंश सापडलेले आहेत. तर याचा अर्थ ते त्यांनी ड्रग्ज घेतलेलं नव्हतं किंवा गांजा घेतलेला नव्हता, हे सकृतदर्शनी पुढे आलेलं आहे. परंतु सरकारच्या दृष्टीने दारू पिणं वाईट नाही, सरकारचं धोरण आहे उलट दारू लय प्या, जास्त प्या. आता तर महसूल मिळावा, जास्त वाढा, चिमूटभर तथ्य आणि हातभर खोटारडेपणा आहे, हे सगळं दिसतंय आणि हे जनतेला कळतंय, लोकांना कळतंय. त्यांच्यावर म्हणजे चित्रा वाघ असतील किंवा ह्या रुपाली चाकणकर असतील, तर यांच्यासारख्या ज्या महिला संघटनेच्या नेत्या आहेत, भाजपच्या, राष्ट्रवादीच्या आहेत, तर त्या खालच्या पातळीला जाऊन रोहिणी खडसेंवर टीका करतायत. देवेंद्र फडणवीस प्रचंड खोटं बोलतात आणि ते नुसतं लो लोकांमध्ये किंवा मीडियासमोर नाही तर पवित्र सभागृहामध्ये सुद्धा अफाट खोटं बोलतात. माझ्या केसमध्ये लय थापा मारल्यात त्यांनी. तर खोटं आणि खोटं, तर हे खोटंच कधीतरी देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या आजूबाजूचे चमचे आहेत ना, त्यांना खड्ड्यात नेणार आहेत. त्यांची प्रतिमा मलिनच झालेली आहे. चांगले जे भाजपमधले लोक आहेत, सुधीर मुनगंटीवार आहेत, आशिष शेलार आहेत, पंकजा मुंडे आहेत, विनोद तावडे आहेत, तर अशी जी लोक आहेत, माधव भंडारे आहेत, केशव उपाध्याय आहेत, हे खरे भाजपचे निष्ठावंत आहेत. आणि ह्यांनाच एकतर काही जणांना दुय्यम खाते दिलेत, काही जणांना काहीच दिलं नाही, काही जणांना साईड ट्रॅक केले, दिल्लीत पाठवलंय. केशव अशा चांगल्या माणसांना दूर ठेवून नासके, लिंगपिसाड, भ्रष्टाचारी, टवाळखोर, गुंड, माफिया, ठेकेदारी करून सरकारचा पैसा हडपणारे, हे असल्या लोकांना हे देवेंद्र फडणवीसांनी डोक्यावर घेतले. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेले दोन तीन दिवस प्रसारमाध्यमांमध्ये एकच प्रकरण वेगाने जोरजोरातपणे चर्चेत आलेलं आहे. ते कुठलं प्रकरण तर एकनाथ खडसे यांचे जे जावई आहेत Pranjal Khevalkar, तर यांनी यांचा त्या रेव पार्टीमधला सहभाग, त्यांनी ड्रग्ज बाळगलं वगैरे अशा प्रकारचा, तर त्यांना अडकवण्यासाठी पोलिसांनी सरकारचं ऐकून, म्हणजे सरकारमधल्या मंत्र्यांचं ऐकून ज्या पद्धतीने ही कारवाई केलेली आहे तर ती अत्यंत हास्यास्पद आहे. त्याच्यामध्ये बरचसा खोटेपणा आहे, बनावटपणा आहे आणि अडकवण्यासाठी केलेला प्रयत्न आहे, हे अगदी स्पष्टपणे दिसतंय. एकनाथ खडसे गेले काही दिवस प्रफुल्ल लोढा या यांना जे प्रफुल्ल लोढांना जे तीन केसमध्ये अरेस्ट केलेलं आहे, खंडणी आहे, पोक्सो आहे, बलात्कार आहे, असे त्यांच्यावर केसेस टाकलेले आहेत प्रफुल्ल लोढा यांच्यावर. आणि का टाकलेले आहेत तर प्रफुल्ल लोढा यांच्याकडे अनेक मंत्र्यांचे, विशेषतः त्याच्यामध्ये girishmahajan यांच्या संबंधीचे आक्षेपार्ह व्हिडिओ आहेत आणि ते जर व्हिडिओ समोर आले तर अख्ख्या देशामध्ये मोठा भडका उडेल. त्या भीतीपोटी सरकारने आपल्या सत्तेचा, आपल्या पदाचा, म्हणजे जे मंत्री आहेत त्यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून प्रफुल्लल्odha यांना आतमध्ये टाकलेलं आहे आणि कशासाठी आतमध्ये टाकले की त्यांच्याकडे जे पुरावे आहेत हे नष्ट करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे आणि अशा पद्धतीचा आरोप एकनाथ खडसे यांनी केलेला आहे. आणि सकृतदर्शनी तो खराच दिसतोय, कारण मी स्वतः मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितले, मी स्वतः तुरुंगात जाऊन आलेलो आहे. सरकारने माझ्यावर चार खोट्या केसेस टाकलेले होते. माझ्या केसमध्ये न्यायालयाने सरकारचे बिन पाण्यानं हजामत केलेली आहे. तर त्याच्यामुळे हे सरकार कसं वागतं हे माझ्या लक्षात आलेलं आहे. आणि आता जे प्रांजल खेवलकर यांच्या बाबतीत जे सरकारने केलेलं आहे ते सुद्धा म्हणजे माझ्या बाबतीत जसं केलं होतं तसंच यांच्या बाबतीतही केलेलं आहे. फक्त एवढंच की मी कुठली खंडी मागितलेली नव्हती, माझे काहीच पुरावे मिळालेले नाहीत. मी ॲट्रॉसिटी वगैरे असं काही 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 केलेलंच नव्हतं. मी ज्या तक्रारदारांना वगैरे कधी बघितलेलं नव्हतं, कोणाशी बोललेलं नव्हतं, अशा माझ्यावर खोट्या केसेस दिलेल्या होत्या, ठोकून चार केस खोट्या ठोकलेल्या होत्या. तर ते ते सगळे कहाणी मी बाकीच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले, तुम्ही जवळजवळ चौदा भाग माझे प्रसिद्ध झालेले आहेत, अजूनही पुढे होतील, तर तुम्ही ते पाहिलं तर तुम्हाला त्यातनं कळेल. तर हे प्रांजल खेवलकर यांच्या प्रकरणामध्ये असं भासवण्यात आलं होतं की त्यांनी रेव पार्टी केली. रेव पार्टी म्हणजे अहो ते धागडधिंगा असतो मोठमोठा, एकदम उच्चभ्रू, पन्नास शंभर पंचवीस अशी टवाळखोर पोरं असतात कॉलेज वयीन, आणि ते दारू पी पित असतात, झिंगत असतात. त्याच्यानंतर तिथं अंमली पदार्थ वगैरे असे जे कायद्याने बंदी आहेत वगैरे अशाचा तिथं मुबलक पद्धतीने त्या ठिकाणी वापर केलेला असतो. तर त्याला रेव पार्टी म्हणतात. हे तर घरात पार्टी करत होते, घरात कुणीही करतात, सामान्य लोक करतात, घरात बसतात. आणि ते काय त्यांचे पाहुणे आलेले होते, पाहुणे म्हणजे मित्रमंडळी, त्यांनी ते एका घर घर बुक केलेलं होतं आणि तिथं काही त्यांच्याकडे दोन पॉईंट सत्तर एवढं ग्रॅम, दोन पॉईंट सत्तर ग्रॅम एवढं एवढं ड्रग्ज आढळलं. अशा पद्धतीचा कांगावा ह्या पोलिसांनी केला होता आणि ते आणि काही गांजा सापडला होता. आता वास्तवात कायदा काय सांगतो की ते ड्रग्ज किंवा तो गांजा खेवलकर, प्रांजल खेवलकर जे रोहिणी खडसे यांचे पती आहेत, एकनाथ खडसे यांचे जावई आहेत, तर त्यांच्याकडे आढळला का? तर तो सकृतदर्शनी आतापर्यंत ज्या तीन दिवसाच्या घडामोडी झालेल्या आहेत तर तो काही त्यांच्याकडे आढळलेला नव्हता. आता दुसरा मुद्दा की यातलं म्हणजे गांजा किंवा ड्रग्ज त्यांनी घेतलं होतं का प्रांजल खेवलकरांनी? तर नव्हतं घेतलं. ते कशावरून? तर काल संध्याकाळी उशिरा मीडियामधून त्यांची चर्चा सुरू झालेली आहे याच्या संदर्भातली, आणि त्याच्यामध्ये जे काही मेडिकल रिपोर्ट होते, हे सात आरोपी, त्यांना सात आरोपींना अटक केलेलं आहे, तर सात आरोपींचे मेडिकल रिपोर्ट होते, त्यातले प्रांजल खेवलकरांच्याच रिपोर्टविषयी मीडियामध्ये चर्चा सुरू आहे. काय चर्चा सुरू आहे? तर त्यांचे त्यांनी अल्कोहोल घेतलं होतं, म्हणजे दारू दारू पिली होती, अशा पद्धतीचे त्यां काही अंश सापडलेले आहेत. तर याचा अर्थ ते त्यांनी ड्रग्ज घेतलेलं नव्हतं किंवा गांजा घेतलेला नव्हता, हे सकृतदर्शनी पुढे आलेलं आहे. मग अल्कोहोल घेतलं, अल्कोहोल घेतलं याचा अर्थ त्यात चुकीचं काहीच नाही, सरकारचं धोरण आहे. म्हणजे नैतिकदृष्ट्या तुम्ही काय म्हणाल दारू पिणं वाईट आहे, परंतु सरकारच्या दृष्टीने दारू पिणं वाईट नाही. सरकारचं धोरण आहे उलट दारू लय प्या, जास्त प्या. आता तर महसूल मिळावा, जास्त वाढावा महसूल म्हणून तर शासनाने दारूच्या किमती वाढवलेल्या आहेत, दारूला प्रोत्साहन दिलेलं आहे. तर लोकांनी भरपूर दारू प्यावी आणि त्या टॅक्समधून सरकारला भरपूर पैसा द्यावा असं सरकारचंच धोरण आहे. आणि जर हे दारू पिले असतील प्रांजल खेवलकर तर कायद्याच्या अंगाने, म्हणजे कायद्यात कुठलंही असं अजामीनपात्र कुठला गुन्हा केलेला नाही, त्यांनी त्यांना तुरुंगात ठेवलं पाहिजे असा तो गुन्हा होत नाही. आता मुद्दा असा आहे की मग असं असतानाही सरकार म्हणजेच पोलीस हे वारंवार प्रांजल खेवलकरांचंच नाव का घेत आहेत? म्हणजे प्रांजल खेवलकर असल्यामुळे ह्या प्रकरणाची प्रेस कॉन्फरन्स घेतली गेली. प्रांजल खेवलकर म्हणजे म्हणजे एवढे सात आरोप आहेत, त्यात प्रांजल खेवलकरांचंच नाव घेतलं जात आहे का? तर एकनाथ खडसे यांनी जे गिरीश महाजनांची पळताभुई थोडी करून ठेवलेली आहे, तर त्या प्रकरणातून खडसे कुटुंबियांना बदनाम करायचं, खडसे कुटुंबियांना बॅकफुटला न्यायचं, म्हणजे त्यांना दाबायचं आणि खडसे कुटुंबियाचीच बदनामी करायची, जेणेकरून त्यातून गिरीश महाजन हे आपोआप बाजूला राहतील. सर्व मीडियाचं, जनतेचं लक्ष हे गिरीश महाजनांवरून हटून ते प्रांजल खेवलकर यांच्याकडे वळावं यासाठी हा केलेला बनावट प्रकार आहे. त्याच्यामध्ये म्हणजे तथ्य, चिमूटभर तथ्य आणि हातभर खोटारडेपणा आहे, हे सगळं दिसतंय आणि हे जनतेला कळतंय, लोकांना कळतंय. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये खरं तर रोहिणी खडसेंचं कौतुक केलं पाहिजे की त्या या परिस्थितीतही आपल्या पतीच्या मागे ठामपणे उभे आहेत. त्यांच्यावर म्हणजे चित्रा वाघ असतील किंवा ह्या रुपाली चाकणकर असतील, तर यांच्यासारख्या ज्या महिला संघटनेच्या नेत्या आहेत, भाजपच्या, राष्ट्रवादीच्या आहेत, तर त्या खालच्या पातळीला जाऊन रोहिणी खडसेंवर टीका करतायत. परंतु रोहिणी खडसे शांत आहेत, त्या काही बोलत नाहीत. आणि माझी तर रोहिणीताईंना विनंती आहे किंवा त्यांना सल्ला राहील की मी स्वतः अशा प्रकरणातून जाऊन आलेलो आहे, कुटुंबाला फार त्रास होतो. म्हणजे माझी पत्नी, मी एक महिना झाला, एक महिना होऊन गेला मी बाहेर आलोय, की मला या प्रकरणातून मी मी खुश आहे स्वतः, मी मजबूत आहे, मला काही फरक पडलेला नाही. मी जेल सुद्धा एन्जॉय केलं आणि आता तर ते सगळ्या कहाणी सांगतोय, त्या कहाणी सांगायला मलाही मजा वाटते, लोकांना कळू दे हे सरकार कसं खोटारडं आहे. मला जणू काय मी स्वातंत्र्य सैनिकासारखं मी आतमध्ये जाऊन, आणि खरोखरच आहे, सरकारच्या दंडीच्या विरोधात मी लढून बाहेर आलेलो आहे आणि परत माझी लढाई चालू ठेवलेली आहे, त्यामुळे मला काही फरक पडत नाही. परंतु माझ्या कुटुंबियांना प्रचंड त्रास झाला, विशेषतः माझ्या आईवडिलांना त्रास झाला, माझ्या पत्नीला त्रास झाला. माझी पत्नी अजूनही अंथरुणाला खिळलेली आहे, तिला आरोग्याचा फार त्रास होतोय.
तर त्याच्यामुळे रोहिणी खडसेंना माझी ही विनंती आहे की तुम्ही फार टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही ज्या पद्धतीने पतीच्या पाठी उभे राहिलेले आहेत तर हे असंच राहिलं पाहिजे. एका आदर्श पत्नीचं तुम्ही कर्तव्य करत आहात. तर आणि हे जे सरकारने जे काही केलंय तर हे अत्यंत खोटारडेपणा आहे, बनावटगिरी आहे, मुद्दाम अडकवण्यासाठी हे केलेलं आहे. आणि एकनाथ खडसेंनी त्यांनी जी काही भूमिका गेले पाच सहा पाच सहा दिवस दहा पंधरा दिवसापासून मांडलेली आहे गिरीश महाजन यांच्या संदर्भातली, त्या भूमिकेवर त्यांनी ठाम राहावं. प्रफुल्ल लोढाचे जे काही अरेस्ट करून त्याचे जे पुरष त्याच्याकडे असलेले जे काही पुरावे आहेत ते नष्ट करण्याचे जे काही प्रयत्न सुरू आहेत सरकारकडून, त्याच्यावर एकनाथ खडसे यांनी लक्ष ठेवावं, वॉच ठेवावा. आणि हे जे प्रकरण आहे, मी हे बघा, मी स्वतः तुरुंगात जाऊन आलोय, अनेक हर प्रकारचे कैदी बघितलेले, हर प्रकारचे आरोपी बघितलेले आहेत. तर हे जे प्रकरण आहे ड्रग्सचं, तर माझ्यासमोर कितीतरी आरोपी असे आले होते आणि ते लगेच सुटले होते. आणि तो फार किरकोळ विषय जेलमध्ये समजला जातो. जेलमध्ये अडकवण्यासाठीची जी गंभीर प्रकरणं आहेत तर त्याच्यामध्ये तीनशे दोन म्हणजे मर्डर, तीनशे सात म्हणजे हाफ मर्डर, त्याच्यानंतर बलात्कार तीनशे शहात्तर म्हणजे बलात्कार, त्याच्यानंतर पोक्सो म्हणजे लहान मुलांवर अत्याचार करणे आणि फार मोठे आर्थिक घोटाळे म्हणजे दहा कोटी, पंधरा कोटी, शंभर कोटी जे असे जे मोठे आर्थिक घोटाळे, तर अशा प्रकरणातले कैदी त्या जेलमध्ये जास्त असतात. फार मोठ्या प्रमाणात गांजा सापडलेला आहे, म्हणजे किलोमध्ये शंभर किलो, दोनशे किलो, क्विंटलमध्ये गांजा सापडलेला आहे किंवा ड्रग्ज मोठ्या किलोमध्ये सापडलेला आहे, पंचवीस किलो, पन्नास किलो. तर असे लोक जास्त काळ तुरुंगात अडकतात. इथं अवघं दोन ग्रॅम आणि त्याच्यापेक्षा थोडंसं किंचितसं जास्त ड्रग्ज सापडलेलं आहे, ते सुद्धा Pranjal Khevalkar यांच्याकडे ते सापडलेलं नाही. त्याच्यामुळे हे फक्त हे ही हे जे म्हणणं आहे, हे जी वस्तुस्थिती आहे ते वकिलांनी न्यायालयामध्ये व्यवस्थित मांडली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं की हे राजकीय षडयंत्र आहे. पोलीस सरकारचं ऐकून मंत्र्यांच्या दबावाखाली येऊन हे खोट्या प्रकारच्या तक्रारी, खोट्या प्रकारचे गुन्हे नोंदवून घेतायत, हे वकिलांना कोर्टासमोर मांडता आलं पाहिजे. माझ्या बाबतीत मी आज जो बाहेर आहे ते माझ्या वकिलांमुळे बाहेर आहे, मी न्यायाधीशांमुळे बाहेर आहे. कारण आमच्या वकिलांनी न्यायाधीशासमोर माझी बाजू, म्हणजे मी माझ्या बाबतीत कसं खोटं केलेलं आहे किंवा त्या महिलेच्या बाबतीत जे एक कोटीची खंडणी होती ते कसं सगळं खोटं आहे, तर हे पटवून दिलं होतं. त्याच्यामध्ये सत्ताधारी मंत्री आहे, त्या सत्ताधारी मंत्र्यांनी कसा खोटेपणा केलेला होता हे न्यायालयासमोर मांडलं होतं आणि न्यायालयाने संताप, वारंवार संताप व्यक्त केला होता. ज्या जामिनाच्या ऑर्डर आहेत माझ्या, त्याच्यामध्ये न्यायालयाने संताप व्यक्त केलेला आहे आणि सरकारची, पोलिसांची आणि त्या मंत्री महोदयांची सुद्धा हजामत केलेली आहे. तर हे खरं तर हे मीडिया हे प्रकरण लावत नाही. मी ज्यावेळी आतमध्ये मी होतो त्यावेळी माझं प्रकरण लावून धरलं, ते सतत त्याच्यावर दळण दळत राहिले. परंतु बाहेर आल्यानंतर जे जामीन मिळालेलं आहे त्याच्यावर काहीच कोणत्याच एकाही मीडियाने सामना वगळता कुणीही त्याच्यावर फारसं भाष्य केलेलं नाही. तर प्रांजल खेवलकर यांच्या बाबतीत सुद्धा त्यांच्याकडे स्वतः त्यांच्याकडे काही सापडलेलं नाही, त्याच्यामुळे आणि त्यांना याच्यात पूर्णपणे दिसतंय, अगदी स्वच्छ पाण्यासारखं दिसतंय की त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे काही घाबरण्याचं कारण नाही. त्यांना आता त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली की नाही मला माहीत नाही, पण मिळेल लवकर न्यायालयीन कोठडी मिळेल. न्यायालयीन कोठडी मिळाली की मग पुढच्या दोन चार पाच दिवसात त्यांचा जामीन सुद्धा मंजूर होईल. ते लवकर एक दहा पंधरा दिवसात ते लवकर बाहेर येतील, काही चिंता करायचं कारण नाही. हे फक्त सत्ताधाऱ्यांनी म्हणजे सत्ताधाऱ्यांचं पितळ कुणी उघडं पाडलं, सत्ताधाऱ्यांचा भ्रष्टाचार सत्ताधाऱ्यांचा भ्रष्टाचार असेल, गैरप्रकार असेल, त्यांच्यातले लिंगपिसाट मंत्री असतील, ह्यांचं प्रकरण चव्हाट्यावर आणली की मग ते उलटा ज्याने प्रकार चव्हाट्यावर आणला त्याच्यावरच उलटे गुन्हे दाखल करतात, त्यालाच अरेस्ट करतात आणि त्यालाच अडकवण्याचा प्रयत्न करतात, त्याचीच बदनामी करायचा प्रयत्न करतात. हे सरकारचं विशेषतः हे देवेंद्र फडणवीस यांची ही नीती आहे. तर आणि ते खोटं बोलतात, देवेंद्र फडणवीस प्रचंड खोटं बोलतात आणि ते नुसतं लो लोकांमध्ये किंवा मीडियासमोर नाही तर पवित्र सभागृहामध्ये सुद्धा अफाट खोटं बोलतात. माझ्या केसमध्ये लय थापा मारल्यात त्यांनी, तर त्या केसच्या संदर्भात त्यांनी कशा थापा मारल्यात तेही मी पुढच्या काळात सांगेन. तर हे असं सगळं थापाडं सरकार आहे, नीतिभ्रष्ट सरकार आहे, करप्टेड सरकार आहे, घोटाळेबाजांचं सरकार आहे, लिंग पिसाटांचं सरकार आहे, लोकांबद्दल काळजी नसलेलं सरकार आहे. आणि मग हे त्यांची पापं झाकून ठेवण्यासाठी त्यांनी हे प्रांजल खेवलकरांचं प्रकरण शिजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जनतेला लक्षात येत आहे की हे खोटारडेपणा करतायत. म्हणजे जिथं त्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत त्या जर बातम्या जर बघितल्या प्रांजल खेवलकरांसंदर्भातल्या तर लोक खाली शिव्या घालतायत सगळे या सरकारला, पाक लाखोली वाहतायत. आणि तरीही निर्लज्जासारखं हे सरकार खोटेपणा एकावर एक एकावर एक खोटेपणा करत चाललेले आहेत. म्हणजे मराठीमध्ये म्हण आहे ना, तुम्हाला एक खोटं लपवण्यासाठी अनेक गोष्टी खोट्या कराव्या लागतात, ते सगळं ह्याच्यामध्ये दिसतंय खोटं खोटं आणि खोटं. तर हे खोटंच कधीतरी देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या आजूबाजूचे चमचे आहेत ना त्यांना खड्ड्यात नेणार आहेत, त्यांची प्रतिमा मलिनच झालेली आहे. असं वाटलं होतं की यापूर्वी दोन हजार चौदाला ज्यावेळी पहिल्या टर्ममध्ये मुख्यमंत्री झाले होते देवेंद्र फडणवीस, त्यावेळी त्या पाच वर्षात त्यांनी भरपूर कारस्थानं शिजवली होती. आता असं वाटलं होतं की या दुसऱ्या टर्ममध्ये ते कारस्थानं करणार नाहीत, ते एक महाराष्ट्राच्या विकासाचा चांगला रोडमॅप हाती घेऊन महाराष्ट्राला मो वेगळ्या आणि मोठ्या उंचीवर नेऊन ठेवतील, विचाराचं राजकारण करतील, त्याच्यानंतर ते ते हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, चांगलं राजकारण करतील असं वाटलं होतं. परंतु त्यांनी पहिल्या टर्मपेक्षा उलट आता अत्यंत घाणेरडे पद्धतीने विरोधकांना लटकवणं, विचारवंतांना लटकवणं, चळवळी संपवणं अशा प्रकारचा घाणेरडेपणा ते करत आहेत. असला वाईट मुख्यमंत्री या महाराष्ट्राला अद्याप कधी लाभलेला नव्हता. आणि अगदी स्वतःच्या अग्रलेखामध्ये असं म्हटलेलं होतं की भाजपने म्हणजे गावोगावच्या राजकीय उकिरड्यावरचे जे काही पडलेले गणंग आहेत ते उचलून भाजपमध्ये आणलेले आहेत. तर हे इतकं गलिच्छ प्रकार चालू आहे आणि तोच देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या टीमला आवडतोय. चांगले जे भाजपमधले लोक आहेत, सुधीर मुनगंटीवार आहेत, आशिष शेलार आहेत, पंकजा मुंडे आहेत, विनोद तावडे आहेत, तर अशी जी लोक आहेत, माधव भंडारे आहेत, केशव उपाध्याय आहेत, हे खरे भाजपचे निष्ठावंत आहेत. आणि ह्यांनाच एकतर काही जणांना दुय्यम खाते दिलेत, काही जणांना काहीच दिलं नाही, काही जणांना साईड ट्रॅक केले, दिल्लीत पाठवलंय. केशव उपाध्याय, माधव भंडारी तर त्यांना काहीच नाही, नुसतंच सरकारची बाजू लावून धरणं मीडियासमोर एवढंच त्यांचं काम आहे. तर हे अशा चांगल्या माणसांना दूर ठेवून नासके, लिंगपिसाड, भ्रष्टाचारी, टवाळखोर, गुंड, माफिया, ठेकेदारी करून सरकारचा पैसा हडपणारे, हे असल्या लोकांना हे देवेंद्र फडणवीसांनी डोक्यावर घेतले आणि याचं एक ना एक दिवस त्यांना हे सगळं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना खड्ड्यात नेऊन खड्ड्यात नेतील. परंतु वाईट याचं वाटतं की याच्यामुळे आपला सुसंस्कृत महाराष्ट्र जो आहे तो बिघडतोय. धन्यवाद.